सोशल मीडियावरती लग्न समारंभातील व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात. लग्न म्हटल्यानंतर मजा मस्तीही आलीच, परंतु या व्हिडिओमध्ये नवरदेवाने जरा अतिच केलेलं आहे अशा कमेंट्स भरपूर लोकांनी केलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरदेव नाचत आहे. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये विशेष काय आहे? खरं तर त्याने अंगावरची कपडे फाडतच तो नाचला. हे जरा अतिच केलं अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. हा व्हिडिओ समाधान सोनवणे या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आलेला होता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरदेवाचे मित्र नवऱ्याला नाचायला बोलवतात. आजूबाजूला महिलासुद्धा आहेत. नवरदेव नाचायला लागल्यावर चक्क तो अंगावरची कपडे फाडूनच नाचायला लागतो. आसपास असणाऱ्या महिलासुद्धा चकित होतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. नवरदेवाचं लग्न बऱ्याच प्रयत्नांनी जमलंय की काय अशा भन्नाट विनोदी प्रतिक्रिया या व्हिडिओवरती आलेल्या आहेत.